Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
पंडित दीनदयाल सेवा प्रतिष्ठान एकात्म मानव दर्शन व अंत्योदयाचे प्रतीक. यवतमाळ येथे दीनदयाल सेवा प्रतिष्ठानने नैसर्गिक शेतीचा एक आदर्श प्रकल्प सुरू केला असून दीनदयालजींच्या विचारावर शेतकऱ्यांसाठी नैसर्गिक शेतीचे मॉडेल तयार केले. रासायनिक खते आणि कीटकनाशकांचा वापर कमी करून उत्पादन खर्च कमी करणे आणि जमिनीची सुपीकता वाढवणे हे या मॉडेलचे उद्दिष्ट आहे. राज्यातही 25 लाख हेक्टर जमीन नैसर्गिक शेती आणण्याचं उद्दिष्ट असून आतापर्यंत 13 लाख हेक्टर जमीन नैसर्गिक शेतीखाली आणली गेली. तसेच नानाजी देशमुख कृषी समृद्धी योजना आणि प्राथमिक सोसायट्यांना बहुउद्देशीय संस्था बनविण्याचे प्रयत्न सुरू असल्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस संबोधित करताना म्हणाले. पंडित दीनदयाल उपाध्याय यांच्या जयंतीनिमित्त आयोजित समारंभ कार्यक्रमापूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपस्थित होते. यावेळी त्यांनी दीनदयाल सेवा प्रतिष्ठानच्या परिसरात असलेल्या विविध प्रकल्पाची पाहणी करून माहिती जाणून घेतली. संस्थेच्या परिसरात उभारण्यात आलेल्या प्रशिक्षण प्रबोधिनी, शबरी अतिथीगृह, निवासी संकुल, विद्यार्थ्यांचे प्रशिक्षण कक्ष, कृषी संशोधन व प्रशिक्षण केंद्र आदीची पाहणी केली. पंडित दीनदयाल यांच्या जीवनपटाची माहिती मुख्यमंत्र्यांनी घेतली. यावेळी निवासी संकुलांच्या आवारात मुख्यमंत्र्यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. प्रारंभी पंडित दीनदयाल उपाध्याय यांच्या स्मारकस्थळी मुख्यमंत्री यांनी भेट देऊन दीनदयालजींच्या पुतळ्यास पुष्प व खादीचा हार वाहून विनम्र अभिवादन केले. यावेळी मूर्तिकार सुजित गौड व सौ स्वाती सुजित गौड यांचा मुख्यमंत्र्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी पालकमंत्री संजय राठोड, आदिवासी विकास मंत्री अशोक उईके, माजी मंत्री हंसराज अहिर, माजी मंत्री मदन येरावार तसेच दीनदयाल सेवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष नरहरदेव, पदाधिकारी ज्योती चव्हाण, डॉक्टर मनोज पांडे, विजय कद्रे, मनीष गंजवाले, गजानन परसोडकर आदी व्यासपीठावर उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ तालुका प्रतिनिधी प्रमोद मेटांगे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.